नमस्कार, मी उमेश धंद्राळे. आपण बघत आहात अपडेट अमळनेर नाईन न्यूज. मित्रांनो, आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत कुस्ती क्षेत्रातील एक महत्त्वाची बातमी. कुस्ती म्हटलं की लाल मातीतली कुस्ती हा प्रमुख प्रकार खानदेशात अनेक ठिकाणी बघायला मिळतो. खानदेशमधल्या ग्रामीण भागामध्ये विशेष करून तरुणाईमध्ये या कुस्त्यांचं खूप मोठं आकर्षण असतं. सांगली, सातारा, कोल्हापूर ही कुस्तीची प्रमुख केंद्र मानली जातात, परंतु खानदेशातल्या जळगाव जिल्हा किंवा धुळे जिल्हा या जिल्ह्यांमध्ये सुद्धा कुस्ती हा खेळ मोठ्या प्रमाणात खेळला जातो. जळगाव जिल्ह्यातील अमळनेर इथल्या शिरूर नाका भागातील जयहिंद व्यायामशाळेने अठरा वर्षाआतील विद्यार्थ्यांसाठी खुल्या लाल मातीवरच्या ठेक्याच्या कुस्त्या आयोजित केलेल्या होत्या आणि या कुस्त्यांना खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे. अतिशय चांगला जो उद्देश आहे तो डोळ्यासमोर ठेवून या कुस्त्यांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. एरवी उन्हाळ्याच्या सुट्ट्या म्हणा किंवा अन्य कोणत्याही सुट्ट्या म्हणा, आपले जे नेहमीचे खेळ आहेत ते खेळ विसरून मुलं पाश्चात्य संस्कृतीच्या मागे लागून मोबाईल खेळण्यामध्ये मग्न असल्या असल्याचं दिसून येतं. मात्र आपला जो गाभा आहे, ज्या आपल्या रांगडा महाराष्ट्र आपण म्हटला जातो, या महाराष्ट्रातले जे मर्दानी खेळ आहेत या खेळांकडे लक्ष दिलं जावं, हे खेळ जोपासले जावेत हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून जयहिंद व्यायामशाळा नेहमीच कुस्त्यांसारखे जे खेळ आहेत यांना प्राधान्य देत असतात. जयहिंद व्यायामशाळेचे सर्वेसर्वा प्रताप शिंपी, जीवन पवार यासारखे अनेक जे तरुण आहेत यासाठी मेहनत घेत असतात आणि अशाच प्रकारे या कुस्त्यांची एक ठेक्याच्या कुस्त्यांची एक दंगल या ठिकाणी पार पडलेली आहे. महाराष्ट्रभरातील अनेक भागातील छोट्या मोठ्या पैलवानांनी आपलं नशीब या ठिकाणी आजमावलं आहे, तर शहरातील अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. या कुस्त्यांसाठी चार ते पाच हजार दर्शकांनी आपला सहभाग या ठिकाणी नोंदवलेला आहे आणि या सर्व ज्या सगळ्या सगळे जे पैलवान आहेत त्यांचं मनोबल नक्कीच या ठिकाणी वाढवलेलं आहे. मित्रांनो, खेळ म्हटला की तो कोणताही खेळ असला तरी त्याच्यामध्ये आपलं कौशल्य पणाला लावणं खूप महत्त्वाचं असतं आणि नेमकं हेच कौशल्याचं जतन जयहिंद व्यायामशाळेचे प्रताप शिंपी आपल्या सगळ्याच मित्रमंडळीच्या सहकार्याने या ठिकाणी नेहमी करत असतात. जयहिंद व्यायामशाळेचे स्तुत्य उपक्रम बघता मोठ्या प्रमाणामध्ये या कुस्त्यांना शहरातून आणि परिसरातून प्रतिसाद मिळालेला आहे. या कुस्त्यांसाठी स्वर्गीय कॉन्ट्रॅक्टर दिनेश संकलेचा यांच्याकडून ट्रॉफी आणि एकवीस हजार रुपयाचं बक्षीस देण्यात आलेलं होतं. तर प्रसिद्ध सर्जन डॉक्टर अनिल शिंदे या कुस्त्यांसाठी या ठिकाणी उपस्थित होते. कुस्त्यांचा जो दंगल आहे ते यशस्वी करण्यासाठी शिरूर नाका परिसरातील जयहिंद व्यायामशाळेचे सर्वच पदाधिकारी, मित्रमंडळी यांनी भरपूर मेहनत घेऊन या कुस्त्या यशस्वी केलेल्या आहेत. मित्रांनो, अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा.